श्री स्वामी समर्थ जय जय
श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, वास्तू जर चुकीची बांधली असेल तर खूप मोठ्या गोष्टींना सामोरे जावे लागते. मोठे मोठे आजार उद्भवतात, आर्थिक नुकसान होते, कोणत्याही प्रकारचे संकट येते. तर त्यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्राप्रमाणे असणे ग गरजेचे आहे. तर चला तर जाणून घेऊया वास्तुशास्त्र, कोणत्या दिशेला काय असावं किंवा नसावं ही थोडक्यात माहिती. दिशा ईशान्य. ईशान्य दिशेतील जिना, स्टोरेज, चढ जडत्व ही भविष्यातील आपल्या गो गोल्सला कधीच पूर्णत्वास जाऊ देत नाही. या दिशेला चुकूनही टॉयलेट बाथरूम चालत नाही. जर असेल तर ते बंद करावा किंवा तोडावा. यावर वास्तुशास्त्रामध्ये उपाय नाही. किचन वटा चालत नाही. फक्त देवघर, बोर, पाण्याची टाकी या गोष्टी चालतात. दिशा पूर्व. पूर्व दिशा लोकांशी असलेले हितसंबंध दृढ करण्याची प्रतिष्ठेची प्रसिद्धीची असल्याने ह्या दिशेस संडास, सेप्टिक टँक, अडगळीत जिना आल्यास रवी या ग्रहाची ऊर्जा दूषित होऊन वास्तुपुरुष मंडळातील आर्यमा देवता अपेक्षित फलित देण्यास असमर्थ ठरते. संडास पूर्व पूर्वेस चालत नाही. दिशा आग्नेय. आग्नेय फक्त किचन ओटा असावा. टॉयलेट बाथरूम, सेप्टिक टँक, पाणी नळ आड बोर, विहीर, खड्डा, देवघर, बेडरूम चालत नाही. दिशा दक्षिण. झिरो डिग्रीवर संडास बाथरूम चालते फक्त किंवा लोखंडी वस्तू ठेवू शकतात. दिशा नैऋत्य. दिशेत जर खड्डा, संचित पाणी असेल तर पैसे बुडणे, कर्जबाजारी होणे. अटळ अटळ दिशेत असलेली पाण्याची टाकी, संडासाची टाकी, बोरिंग खड्ड्या स्वरूपातील उतार म्हणजे चुकीचे निर्णय क्षमता वाढणे ह्या व त्यापोटी आर्थिक नुकसानाला सामोरे जावे लागणे. कर्त्या पुरुषाची बेडरूम नैऋत्य कोपऱ्यात असावी किंवा तिजोरी नैऋत्य कोपऱ्यात चालते. जड वस्तू नैऋत्य दिशेला ठेवल्यास चालतात. दिशा पश्चिम. ह्या दिशेला संडास बाथरूम, देवघर, किचन वाटा चालतो, बेडरूम चालते. दिशा वायव्य. वायव्य ह्या दिशेला घरातील हॉल असावा. ह्या दिशेला टॉयलेट बाथरूम चालते, बेडरूम पण चालते. ज्यांचे लग्न होत नाही त्यांनी ह्या दिशेला झोपावे किंवा आपले महत्त्वाचे डॉक्युमेंट या दिशेला ठेवावेत. दिशा उत्तर. जर जिना अडगळ, भंगार, बंदिस्तपणा आला तर त्या बुध ह्या ग्रहासोबत धनदेवता कुबेर व अष्टलक्ष्मीपैकी धनलक्ष्मी यांच्या शुभ ऊर्जेत बाधा निर्माण होऊन व्यावसायिक स्थिरत्व व वाढ खुंटते. जर उत्तरेला किचन, टॉयलेट, बाथरूम असेल तर आर्थिक समस्या उद्भवतात व आजारपण उद्भवते. घरातील घड्याळ हे उत्तर दिशेला असावं. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.